संत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भाजीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण नेहमी गणिताचा एक व्हिडिओ घेत असतो. तर आजचा आपला आहे व्हिडिओ हे आलेच पाहिजे, भाग आहे चौतीसवा. यामध्ये आता आपण याच्यामध्ये आता कोणाचे प्रकार म्हणजे कसे असतात भूमितीमध्ये आता आपण बघून आलेला अंकगणित झाला. आता भूमितीचा आपण बघू. आजपासून आता भूमिती आपण चालू केलेली आहे. तर भूमितीमध्ये आता बघूया कोणाचे प्रकार, हे आपल्याला समजलं पाहिजे, कळलं पाहिजे. तर कोणाचे प्रकार किती आहेत, एकूण प्रकारे आपण आता इथे आपण ब्लॅकबोर्डवर लिहिलेले आहे. जसा हा एक दोन तीन चार पाच सहा. तर पहिला प्रकार आहे कोणाचा लघुकोन, त्यालाच इंग्लिशमध्ये ॲक्यूट अँगल म्हणतात. लघुकोन हा कसा असतो? लघुकोन असतो तो शून्यापेक्षा मोठा आणि नव्वदपेक्षा लहान.
जास्त.
हा, ज्याला जो शून्यापेक्षा मोठा असतो आणि नव्वदपेक्षा लहान असतो त्याला म्हणतात लघुकोन. याचं माप नव्वदपेक्षा किती कमी असेल, कोणी म्हणेल पंचेचाळीसचा कोन लघुकोन आहे, साठ साठचा कोन लघुकोन आहे. अशा प्रकारे आपण नव्वदपेक्षा लहान असलेला कोणाला लघुकोन म्हणायचं, म्हणून त्याला लघुकोन नाव ठेवलं. मग लघु म्हणजे लहान, लहान कोन. आणि त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे, दुसरा आहे कोन काटकोन. तर काटकोन हा कितीचा असतो? नव्वद अंशाचा असतो.
नव्वद अंश.
नव्वद अंशाच्या कोणाला काटकोन म्हणतात. ते ती लाईन जी असते ही लाईन बेस आणि हे वरची ही लाईन स्ट्रेट असते, याला नव्वद नव्वदचा कोन असे म्हणतात. त्याला राईट अँगल, इंग्लिशमध्ये राईट अँगल म्हणतात, मराठीत त्याला काटकोन म्हणतात. हा नव्वदचा असला तर. तिसरा कोन आहे आपला विशाल कोन. तो विशाल कोन कसा असतो? तर नव्वदपेक्षा मोठा आणि
नव्वद पेक्षा मोठा, एकशे ऐंशी पेक्षा लहान.
हा एकशे ऐंशी पेक्षा लहान, नव्वद नव्वद अंशापेक्षा मोठा आणि एकशे ऐंशी पेक्षा लहान, त्याला विशाल कोन म्हणतात.
लहान.
इंग्लिश त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला?
ऑब्ट्यूस अँगल.
हा ऑब्ट्यूस अँगल हा त्याला म्हणतात. अशा प्रकारे हे तीन झाले, नव्वदचा विचार केला. आणि मग नंतर चौथा जर <coughs> कोण पाहिला तर तो कोण कोणता असतो?
सरळ कोन.
सरळ कोन. तर सरळ कोन कस कितीचा असतो?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशीचा असतो. तो <coughs> एकशे चला सरळ स्ट्रेट अँगल म्हणतात, त्याला म्हटलं स्ट्रेट अँगल म्हणतात, तो एकशे ऐंशीचा असतो.
स्ट्रेट अँगल.
आणि मग त्याच्यानंतर का असतो हा प्रतिक्षेप कोन म्हणजे रिफ्लेक्स अँगल. हा रिफ्लेक्स रिफ्लेक्स अँगल कितीचा असतो?
एकशे ऐंशी पेक्षा मोठा, तीनशे साठ पेक्षा लहान.
हा हा एकशे ऐंशी पेक्षा मोठा आणि तीनशे साठ पेक्षा लहान असतो.
साठ पेक्षा लहान.
तर याप्रमाणे हा कोन असतो. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा कोन कोणता असतो?
पूर्ण कोन. पूर्ण
पूर्ण कोन. त्या पूर्ण पूर्ण परिभ्रमण कोन, त्याला <coughs> फुल फुल रोटेशन अँगल म्हणतात. त्याला काय म्हणतात?
फुल रोटेशन अँगल.
हा तो असतो तीनशे साठ डिग्रीचा. तर अशा प्रकारे या कोनामध्ये आपल्याला तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवावं लागतं. एक ठेवावं लागतं नव्वद, दुसरं ठेवावं लागतं एकशे ऐंशी, तिसरं ठेवावं लागतं तीनशे साठ. नव्वदपेक्षा लहान असेल तर लघुकोन, नव्वदपेक्षा मोठा असेल तर विशाल कोन, नव्वदचा असेल तर काटकोन आणि एकशे ऐंशीचा असेल तर सरळ कोन, एकशे ऐंशीपेक्षा मोठा आणि तीनशे साठपेक्षा लहान असेल तर त्याला रिफ्लेक्स अँगल, मराठीत म्हणणार प्रतिक्षेप कोन असे म्हणतात. आणि तीनशे साठ असेल तर त्याला
पूर्ण परिभ्रमण कोन.
हा पूर्ण परिभ्रमण कोन म्हणजे फुल
परिभ्रमण कोन. Rotation angle.
फुल रोटेशन Angle असं त्याला म्हणतात.
Angle.
तशा प्रकारे हे चार म्हणजे या अँगलचा जर आपण कुणाचा कोणाचे प्रकार शिकताना एवढी जर माहिती लक्षात घेतली तर पुढचे गणित सोडवायला तुम्हाला सोपे होईल. म्हणून आज आपण हे घेतले, हे कोणाचे प्रकार घेतले आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.